नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण डोंबिवली रिक्षा चालकांकडून रिक्षा पासिंग आणि तत्सम कामासाठी कल्याण आरटीओ कार्यालयाबाहेरील एजंटकडून मनमानी आर्थिक लूट करण्यात येत आहे. या लुटीला पायबंद घालण्यासाठी डोंबिवली रिक्षा टॅक्सी चालक मालक असोसिएशनच्या वतीने आणि संघटनेचे अध्यक्ष महेश पाटील ह्यांच्या सहकार्याने नवी अनुदान योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत संघटनेचे सभासद होणाऱ्या रिक्षा चालकास लाभार्थी म्हणून rickshaw passing, regular permit renewal आणि रिक्षा स्पेअर पार्टवर सवलत दिली जाणार आहे, अशी माहिती संघटनेचे कार्याध्यक्ष गजानन पाटील यांनी दिली. या योजनेनुसार सदर संघटनेकडून रिक्षा पासिंगसाठी फक्त आठशे रुपये आकारण्यात येतील, तर रेग्युलर परमिट रिन्युअल सुद्धा आठशे रुपयात करण्यात येईल. तसेच बजाज ऑटो पार्ट्सवर आणि एम आर एफ टायर्सवर मोठ्या प्रमाणात सवलत देण्यात येणार आहे. त्यामुळे रिक्षा चालकांची आर्थिक बचत होईल, असे संघटनेच्या वतीने सांगण्यात आले. टॅक्सी चालक मालक असोसिएशनचे आपण अध्यक्ष आहात आणि ह्यांच्या काही समस्या आहेत वाहतुकी संदर्भात, तर आपण एकूण काय सांगाल, कशा पद्धतीने ह्यांच्या समस्या सोडवता येतील आपल्याला?
अनेक दिवसापासून बऱ्याच अनधिकृत रिक्षा स्टँडवरती जी वसुली होत होती ते थांबवण्याचं काम आमच्या युनियनमार्फत करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या कालावधीमध्ये रिक्षाचालकांना जो रिक्षा पासिंग आणि रेग्युलर प परमिट याच्या याच्यामध्ये जे एजंट लोक असतात ते प्रत्येक याच्यामध्ये दीड ते दोन हजार रुपये चार्जेस घेतात, परंतु आमच्या युनियनमार्फत त्याचा पूर्ण अर्ध्या किमतीमध्ये म्हणजे जवळजवळ आठशे रुपयामध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी रिक्षाचालकांना करून देणार आहोत.
दीड हजार पंधराशे.
ते जेणेकरून रिक्षाचालकांची प्रत्येक पासिंगमागे आ आठशे ते नऊशे रुपयाची बचत होईल आणि एम आर एफ टा टायर असतील किंवा बजाजचे ऑटो स्पेअर पार्ट असेल त्याच्यामध्ये सवलत देण्याचं काम आपण रिक्षा चालकांना देणार आहोत. कारण रिक्षा चालक हा हातावरती त्याचं पोट असतं, त्याला इतर काही पे पी एफ किंवा काही इतर सुविधा नसतात आणि तेच जे आठशे नऊशे रुपये असतील त्याच्या घर खर्चाला त्याला उपयोगी येतील. जे एजंट लोक लुटण्याचं काम करत होते तर त्याला बऱ्याच प्रमाणात यामुळे आळा बसणार आहे. रिक्षा टॅक्सी चालक मालक जे आमची संघटना आहे त्यांचे जे सभासद असेल त्यांच्यासाठी योजना कायमस्वरूपी लागू राहणार.
गेले
रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना डोंबिवली शहर ब आज आमची एक हे झाली, कार्यकारिणी वाटप झालेली आहे पदांची. आणि सहकार्य भाई डोंबिवली शहराचे अध्यक्ष असल्यामुळे एक जी ताकद आणि जी ऊर्जा भेटते ती आज आम्हाला संघटनेत काम करण्याची एक ताकद आणि ऊर्जा भेटलेली आहे. तसं रिक्षावाल्यांसाठी आपण बऱ्याच सोयीसुविधा दिल्या आहेत. रिक्षा पासिंग जिथे पंधराशे रुपये घेतात तिथे आपण आठशेमध्ये करतात. परमिट रिन्युअल पण पंधराशे घेतात, पण ते आठशेमध्ये करतो आहे. बजाजचे स्पेअर पार्ट असतील किंवा वेरॉकचे स्पेअर पार्ट असतील त्याच्यावर आपण बारा ते पंधरा टक्के डिस्काउंट दिलेला आहे. एवढे पैसे रिक्षावाल्यांचे वाचवलेत की बऱ्यापैकी म्हणजे आपले सभासद असतील, आपल्या रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेचे सभासद असतील त्यांचे आपण बरेचपैकी पैसे वाचवले रिक्षावाल्यांचे. तर स्वतःहून आता कॉल येत आहेत की आम्हाला सभासद व्हायचे आहेत. तसे आमचे गजानन दादा पाटील आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन आपल्या डोंबिवलीमध्ये ही संघटना नवीन याच्यात चालू केलेली आहे. महेश दादा पाटील यांनी पण आपल्या योगदान खूप मोठ्या प्रमाणात त्यात दिलेले आहे. फक्त त्यांच्या नावावरच रिक्षावाले आपले एवढ्या प्रमाणात आपल्याकडे आलेले आहेत की आता त्यांच्यासाठी संघटनेसाठी आम्हाला काम करायचं पुढे बस. आणि अजूनही काय करता येईल ते आमचं चर्चा चालू आहे आणि अजूनही खूप काय आम्ही करू त्यांच्यासाठी.
यावेळी रिक्षा टॅक्सी चालक मालक असोसिएशन डोंबिवलीची शहर कमिटी पदवाटप करण्यात आले. अध्यक्ष महेशदादा पाटील, सरचिटणीस विजयदादा बाकाडे, कार्याध्यक्ष गजानन पाटील, उपाध्यक्ष शिवराम दत्ता वाठोरे, उपाध्यक्ष विलास चौधरी, सचिव समाधान पवार, खजिनदार सिद्धेश गावाणंग, सल्लागार महेश काळे, शहर संघटक मित्तल शिरसाट, उपशहर संघटक अमर राजेंद्र प्रसाद सिंग, सहसचिव शंकर यादव, सहसचिव मुसा शेख यांना यावेळी पदनियुक्ती पत्र देण्यात आले.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.